हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे. पितृपक्षांचा हा कालावधी पंधरा दिवसांचा असतो, त्यामुळेच याला पितृपक्ष पंधरवाडा असं म्हटलं जातं. या पंधरा दिवसाच्या कालावधीत आपण आपले जे पूर्वज असतात, जे हयात झालेले असतात, त्यांचं आपण श्राद्धविधी करत असतो, पित्र आपण जेवू घालत असतो. पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो तो म्हणजे अमावस्येचा दिवस. अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होत असते आणि अमावस्या झाली की त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून अश्विन महिन्याला देखील सुरुवात होते. पितृपक्षाचा शेवटचा दिवस आणि भाद्रपद महिन्याचा शेवटचा दिवस हा एकच असतो. तर या अमावस्येला सर्वपित्री अमावस्या असं म्हटलं जातं. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण पितरांच्या नावाने श्राद्धविधी केला, त्याचबरोबर तर्पण केलं, दानधर्म केलं, तर त्यामुळे पितृदोष सांगितलेला असेल आपल्याला तर तो देखील दूर होतो आणि पितृदेवतांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. तर सर्वपित्री अमावस्येला मोक्ष अमावस्या असं देखील म्हटलं जातं. तर यावर्षीची सर्वपित्री अमावस्या नक्की कधी आहे, त्याचबरोबर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्धविधी कसा करायचा, काय नियम आहेत श्राद्धविधीचे, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे सर्वपित्री अमावस्येबद्दल योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल आणि सर्वपित्री अमावस्येची तिथी, महत्त्व आणि श्राद्धविधी करण्याचे नियम हेही तुमच्या लक्षात येईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्येचा दिवस, त्यामुळेच या अमावस्येला महालय अमावस्या किंवा सर्वमोक्ष अमावस्या असं म्हटलं जातं. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवायचं काम करत असतो, त्यासाठी आपण बरेचसे उपाय करत असतो. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठीचा पितृपक्षातील हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी आपण श्राद्धविधी, तर्पण करू शकतो आणि या दिवशी आपण आपल्या पितरांना निरोप देतो. समजा पितृपक्षामध्ये तुमच्या पितरांची तिथी असेल, प्रतिपदा, षष्ठी, अष्टमी, एकादशी असेल, कोणतीही तिथी असेल आणि काही कारणास्तव तुम्हाला त्या दिवशी पितरांचं श्राद्ध करायचं राहून गेलं असेल, काहीतरी अडचण असेल किंवा त्यावेळेस तुम्हाला मासिक पाळी असेल, करण्यासाठी घरात दुसरी स्त्री नसेल किंवा मग तुम्हाला श्राद्धाची तिथीच माहिती नसेल, तर अशा पितरांचं श्राद्ध या शेवटच्या दिवशी म्हणजे सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी केलं जातं. काही लोकांचा मृत्यू कसा झाला हे आपल्याला माहीत नसतं, कधी झाला हे माहीत नसतं. मग अशा पितरांचं श्राद्ध सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी केलं जातं. त्या दिवशी सर्व पितरांचं नाव घेऊन देखील श्राद्ध केलं जातं आणि हे श्राद्ध पितृदेव देखील स्वीकार करतात. त्यामुळे पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेले किंवा ज्यांची तिथी माहिती नाही अशा पितरांचं श्राद्ध केलं जातं.
तर सर्वपित्री अमावस्या ही वीस तारखेला रात्री बारा वाजून सतरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकवीस तारखेला रात्री एक एक वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. तर उदयतिथीनुसार वर्ष दोन हजार पंचवीसमधील सर्वपित्री अमावस्या एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी आपल्याला सर्वपित्री अमावस्येचं श्राद्ध करायचं आहे. प्रत्येक महिन्यात अमावस्या पौर्णिमा येत असतात आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्या पौर्णिमेचं वेगवेगळं महत्त्व आहे. तसंच या भाद्रपद महिन्याचा शेवट करणारी जी अमावस्या असते तिला आपण सर्वपित्री अमावस्या म्हणतो आणि पितरांच्या सेवेसाठी, पितृदोष दूर करण्यासाठी ही एक महत्त्वाची अमावस्या आहे आणि पितृपक्षाचा शेवटचा दिवसच असतो तो म्हणजे सर्वपित्री अमावस्येचा दिवस. तर या दिवशी श्राद्धविधी कसा करायचा, त्याचे नियम काय आहेत ते आपण जाणून घेऊया. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. त्यामुळे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि शक्य झालं तर पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन आंघोळ करायची आहे. जर तिथं जाऊन तुम्हाला आंघोळ करणं शक्य नसेल तर गंगाजल आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आणि त्याने आपण स्नान करायचं आहे. आपले केस देखील आपण धुतले तरी चालतील. त्यानंतर आंघोळ झाली की स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आणि मग श्राद्धविधीला सुरुवात करायची. श्राद्ध करण्यासाठी, श्राद्धविधी करण्यासाठी हातात थोड्याशे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ अखंड घ्यायचे आहे, तुटलेले तांदूळ हातामध्ये घ्यायचे आणि अखंड अक्षता आपल्या हातामध्ये घ्यायच्या आणि पितरांचं स्मरण करायचं आहे आणि श्राद्धाचा संकल्प करायचा आहे. त्यानंतर पाण्याच्या तांब्यामध्ये त्या अक्षता टाकायच्या आणि ते पाणी तुम्ही पितरांच्या नावाने अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पितृतर्पण करायचं आहे. तर्पण करण्यासाठी हातामध्ये काळे तीळ घ्यायचं, पांढरे फुले हातात घ्यायचं आणि पाणी आपण ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. तर्पण करण्यासाठी, हा विधी करण्यासाठी आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे. तर्जनी आणि अंगठ्याच्या मध्ये दर्भ घ्यायचा आहे आणि आपल्याला अंजली तयार करायची आहे. अंजलीत जल घेऊन ते आपल्याला रिकाम्या भांड्यात टाकायचं आहे. सर्व पितरांना स्मरायचं आहे आणि सर्व पितरांच्या नावाने आपल्याला तीन वेळेस पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना ओम पितृभ्या नमः, ओम पितृभ्या नमः, ओम पितृभ्या नमः या मंत्राचा जप आपल्याला सुरू ठेवायचा आहे. आणि हा सर्व विधी आपल्याला करून झालं की जे काही पाणी असेल ते पाणी आपल्याला एखाद्या झाडाला अर्पण करायचं आहे. तुम्ही मग पिंपळाच्या झाडाला देखील हे पाणी अर्पण करू शकता.
सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही आपण जो काही पितरांचा नैवेद्य बनवतो तो सर्व नैवेद्य बनवा. एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला घरी बोलवून भोजन द्या किंवा ब्राह्मणाला घरी बोलवा, भोजन द्या, दक्षिणा द्या. त्यामुळे काय होतात, आपले पित्र प्रसन्न होतात, आपल्याला आशीर्वाद देतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही जर एखाद्या तीर्थक्षेत्री गेले असाल तर तिथे आपले पूर्वज जे असतील, जे हयात नसतील, समजा तुमचे वडील नसतील, आजोबा नसतील, आजी नसतील, आई नसेल, तर त्या पितरांच्या नावाने आपण दानधर्म करायचा आहे. लक्षात ठेवा, दान दिल्याने कधीही कमी पडत नाही. आपली जशी ऐपत असेल त्या पद्धतीने तुम्ही दान करा. दान नेहमी मोकळ्या हाताने करायचं, सढळ हाताने करायचं. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तांदूळ किंवा तिळाचं दान तुम्ही करू शकता. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी गाईला चारा खाऊ घाला, कुत्र्याला, त्याचबरोबर कावळ्याला तुम्ही खाऊ घाला. तुमच्या दारावरती जर कुत्रा येऊन उभा राहत असेल तर त्या कुत्र्याला हकलून देऊ नका, कारण असं म्हणतात की पितृपक्षामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवर आलेले असतात, ते कोणत्याही स्वरूपात आपल्या दारावरती येऊ शकतात. त्याच्यामुळे आपल्याकडे पितृपक्षात शेवटच्या दिवशी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कोणी काही मागायला येत असेल तर त्यांना रिकाम्या हाती परत पाठवू नका. रिकाम्या हाती परत पाठवलं तर आपल्याला पितृदोष लागू शकतो. म्हणून सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी दान करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या घराच्या छतावर दही भाताचा नैवेद्य ठेवा किंवा मग तुम्ही जर पितरांचा नैवेद्य बनवलेला असेल तर तो नैवेद्य आपल्या घराच्या छतावर ठेवा. प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते. पितृदोष दूर करण्यासाठी एक महत्त्वाची तिथी असते. त्यातल्या त्यात सर्वपित्री अमावस्या तर एक उत्तम संधी आहे. तुम्हाला जर पितृदोष सांगितलेला असेल तर तुम्ही आपल्या घराच्या सर्व बाजूंनी दहीभात शिंपडा, नक्कीच तुमचा पितृदोष कमी होईल. त्याचबरोबर तुमचे मुलं सतत किरकिर करत असतील, चिडचिड करत असतील तर त्यांच्यावरून देखील तुम्ही दहीभात उतरून घराच्या छतावरती ठेवून द्या. नक्कीच कावळा किंवा इतर पक्षी तो दहीभात खातील. तर मंडळी, अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ष दोन हजार पंचवीसमधील सर्वपित्री अमावस्या केव्हा आहे, सर्वपित्री अमावस्येचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर श्राद्धविधी कसा करायचा, श्राद्धविधी करताना कोणते नियम पाळायचे आहे, तसेच सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी नक्की कोणाचं श्राद्धविधी केलं जातं, अशी सगळी माहिती बघितलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम पितृभ्यो नमः असं जरूर लिहा. चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.